मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेंना ठार मारण्याचा कट हा उद्धव ठाकरेंनी रचला होता. त्यांना नक्षलवादी एरियाचे पालकमंत्री असताना पण Z+ security दिली नव्हती. त्यांच्या एका सहीने ती सिक्युरिटी मिळत होती, पण ती दिली नव्हती. का? तर एकनाथरावजी शिंदेंचा जीव गेला पाहिजे, म्हणजे ते बाजूला होतील आणि आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री करता येईल. अशा प्रकारच्या स्वतःच्या पक्षातील लोकांबद्दल वाईट विचार करणारे उद्धवसाहेब ठाकरे यांनी दोन मिटिंग घेतल्या. मी हॉटेलचं नाव पण सांगितलं, हयात कोण कोण उपस्थित होतं ते पण सांगितलं. आणि मीटिंग होती की उद्धव ठाकरेंना बाजूला करायची, म्हणजे ज्या पक्षात राहतोय त्या पक्षाच्या नेत्याला बाजूला करायची मीटिंग घ्यायला पुढाकार संजय राऊतांनी घेतलेला आणि दोन मिटिंगा घेतल्या. मी नावं पण तुम्हाला सांगितली, परत रिपीट करतो. अजित पवारजी, सुनील तटकरेजी, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेजी, मिलिंद नार्वेकरजी हे सगळे उपस्थित होते.